जागी हो, जागी हो, आता तरी तू जागी हो. जागी हो, जागी हो, आता तरी तू जागी हो. जननी तू, दामिनी तू, भगिनी तू, यजमानाची स्वामिनी तू. जननी तू, दामिनी तू, भगिनी तू, यजमानाची स्वामिनी तू. रात्रीच्या पहुडलेल्या अंधाराला सकाळची पिवळी धमक शाल पांघरुणी सूर्यकिरणांनी देखणी सुभावणी. का उगाचच अन्याय करते स्त्रीवर अजाणतापणी? का उगाचच अन्याय करते स्त्रीवर अजाणतापणी? गवसणी घालूनी आकाशाला, गवसणी घालूनी आकाशाला, सलाम ठोकुनी तुझ्या कुशलतेला. गवसणी घालूनी आकाशाला, सलाम ठोकुनी तुझ्या कुशलतेला, कर्तृत्वाला. अंतराळातली साक्षात कालिका चंडिका अवतरतेस रिंगणी. अंतराळातली साक्षात कालिका चंडिका अवतरतेस रिंगणी. का उगाचच अन्याय करते स्त्रीवर अजाणतेपणी? तिळतिळ झटते वजन घटते, तिळतिळ झटते वजन घटते, जाणून बुजून चुकांच्या विळखात तिला ढकलतेस. तिळतिळ झटते वजन घटते, जाणून बुजून चुकांच्या विळख्यात तिलाच ढकलतेस. राहू दोघे वेगळे आपण, राहू दोघे वेगळे आपण, अगं कुटुंबालाच येते घराला घरपण. राहू दोघे वेगळे आपण, अगं कुटुंबालाच येते घराला घरपण. नको करूस अशी प्रतारणी, नको करूस ग अशी प्रतारणी, का उगाचच अन्याय करते स्त्रीवर अजाणतेपणी. कबड कष्ट करूनही नाही मिळत पोटभर भाकरही, कबड कष्ट करूनही नाही मिळत पोटभर भाकरही. धावपळ कामाची सकाळी उठून जाण्याची, धावपळ कामाची सकाळी उठून जाण्याची, कसली कंबर चार घरची धुनी भांडी करण्याची, कसली कंबर चार घरची धुनी भांडी करण्याची. नको देऊस त्रास ती तुझ्यासारखीच मानिनी, नको देऊस त्रास ती तुझ्यासारखीच मानिनी, का उगाचच अन्याय करते स्त्रीवर अजाणतेपणी. महान कार्य हाती घेऊनी पुढारलेल्या सुरात, महान कार्य हाती घेऊनी पुढारलेल्या सुरात, पण जरा मागेही वळून पहा आणि जाऊबाई जोरात, जरा मागेही वळून पहा आणि जाऊबाई जोरात. क्षणोक्षणी नकोच हेटाळणी, नकोच टेहाळणी, जावेत दिसते तुझीच भगिनी. क्षणोक्षणी नकोच टेहाळणी, नकोच हेटाळणी, जावेत दिसते तुझीच भगिनी. कर न ग तिची थोडीशी मनधरणी, कर न ग थोडीशी तिची मनधरणी, का उगाचच अन्याय करते स्त्रीवर अजाणतेपणी.
हिताक्षीने पुढे जा, हिताक्षीने पुढे जा, सौजन्याने लढ. हिताक्षीने पुढे जा, सौजन्याने लढ, स्वाभिमानाचा गड चढ. त्याच गडाची तू हकदार होशील, त्याच गडाची तू हकदार होशील, संसाराची गाडी पुढे नेशील. नकोस लावू सासूबाईंच्या कानी तुणतुणी, नकोस लावू सासूबाईंच्या कानी तुणतुणी, का उगाचच अन्याय करतेस स्त्रीवर अजाणतेपणी. लाजून चूर व्हायची डोक्यावरच्या पदरामधली स्त्री, लाजून चूर व्हायची डोक्यावरच्या पदरामधली स्त्री, आता तर नवरा करतो बायकोच्या साडीला इस्त्री. का ताटातूट करतेस माय लेकरांची, का ताटातूट करतेस माय लेकरांची, नको चालवूस आता ही रूढी परंपरेची. कन्यारत्नांची खाण, कन्यारत्नांची खाण, तुझ्याच संस्काराने जोपासुनी, का उगाचच अन्याय करते स्त्रीवर अजाणतेपणी. दिला दाखला हाती दोषारोपाचा, दिला दाखला हाती दोषारोपाचा, जाणून घे आज दिवस आहे जागतिक महिला दिनाचा. दिला दाखला हाती दोषारोपाचा, जाणून घे आज दिवस आहे जागतिक महिला दिनाचा. लिहिते आहे कविता जागतिक महिला दिनावर भालेराव शालिनी. लिहिते आहे कविता जागतिक महिला दिनावर भालेराव शालिनी, का उगाचच अन्याय करते स्त्रीवर अजाणतेपणी. नकळत मनातून ओठावर आले, नकळत मनातून ओठावर आले, साऊ जिजाऊ रमाईच्या कृपेने कवितेला बाण फुटले. नकळत मनातून ओठावर आले, साऊ जिजाऊ रमाईच्या कृपेने कवितेला बांध फुटले. जिच्या हाती हक्क अधिकार महत्वाकांक्षा, जिच्या हाती हक्क अधिकार महत्वाकांक्षा, तीच साऱ्या जगाला उद्धारी, तीच साऱ्या जगाला उद्धारी. आजच्या ह्या महिला दिनाच्या निमित्ताने एवढेच सांगावेसे वाटते, स्त्रीने स्त्रीला समजून घेण्याची विनंती करुणी, स्त्रीला स्त्रीने समजून घेण्याची विनंती करुणी, का उगाचच अन्याय करते स्त्रीवर अजाणतेपणी, का उगाचच अन्याय करते स्त्रीवर अजाणतेपणी.